नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजमाता जिजाऊ या विषयावर अप्रतिम असे दहा ओळीचे मराठी भाषण. चला तर मग पाहूया. राजमाता जिजाऊ. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. सर्वांना नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे आणि प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आदर्श राजमाता जिजाऊ होत्या. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई व त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले हे होते. जिजाऊंनी शिवबांवर लहानपणापासून उत्तम संस्कार केले आणि त्यांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. राजमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष साकारण्यासाठी ज्ञान, चातुर्य, पराक्रम, चारित्र्य अशा अनेक संस्कारांचे बाळकडू शिवबांना दिले. राजमाता जिजाऊंमुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे लाभले. खंबीर नेतृत्व, करारी बाणा व धाडसी वृत्ती या गुणवैशिष्ट्याच्या आधारावर जिजाऊ हिंदवी स्वराज्याच्या प्रेरक ठरल्या. दुर्दैवाने सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजमाता जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर स्वराज्यजननी राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.